ओम नमो मुक्ताई शरणम. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे. मुक्ताईनगरमध्ये अगदी सुंदर अशी यात्रा असते. अर्थात ही यात्रा आहे आदिशक्ती मुक्ताईंची. ज्ञानदेव भगिनी आदिशक्ती मुक्ताई त्यांचं हे स्थान आहे, म्हणूनच मुक्ताईनगर म्हणून ओळखलं जातं. ही यात्रा आपण पाहूयात, Yatra darshan करूया. वेगवेगळे स्थानं इथे आहे, जसं की मेहुण स्थान किंवा कोथळी, हे सगळे जागा आपण पाहूया. चांगदेव यांचंही दर्शन करूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आहोत खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे आणि आपण येऊन पोहोचलो आहोत आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या नगरीमध्ये, अर्थात मुक्ताईनगरमध्ये. आज यात्रोत्सव आहे आणि त्यानिमित्त आपण Yatra darshan करणार आहोत. आज इकडे भरपूर गर्दी आहे. इकडे मुक्ताईनगर बस स्थानक आहे आणि बसेसच बसेस तुम्हाला दिसणार. मी खरं खामगाव मधून आलो आहे, ऑलमोस्ट 75 किलोमीटर अवे आहे. तसं जळगावपासूनही इथे अनेक बसेस आहेत, भुसावळमधूनही आहे आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच बस स्थानकातून इथे बसेस आहेत. हे बघा, यात्रेसाठी अशा बसेस लागतात, तर त्याचं बस स्थानक असं समोर केलं आहे त्यांनी. इथे नाव दिसेल तुम्हाला, मुक्ताईनगर बस स्थानक. इथे यात्रोत्सवासाठीच्या बसेस आहेत. हे बघा, त्याच्यासाठी एक वेगळं फलाटच केला आहे. हे इकडे आणि इथनं त्या बसेस आहेत. तर इथनं चांगदेव मंदिरासाठीच्या या बसेस आहेत. हे बघा, संत मुक्ताईनगर यात्रा 5 ते 9 मार्च 2024 ही बस जाते. आपण यातच जाऊया चांगदेव मुख्य मंदिरामध्ये. अनेक वारकरी आजच्या दिवशी इकडे येतात, दाखल होतात. थोड्या वेळामध्येच बस निघेल. ही बस चालली आहे चांगदेवला. इथे खरं मुक्ताईनगरमध्ये 3 मंदिर आहे. एक नवीन मंदिर आहे, एक कोथळीला आहे आणि एक जे आहे ते संगम mehun म्हणतात त्याला, त्या ठिकाणी आहे. तर मुक्ताईनगरमधून चांगदेव इथे आम्ही येऊन पोहोचलो. हे इथलं तात्पुरतं बस स्थानक आहे आणि आज एवढी गर्दी आहे तुम्ही बघा. आता इथनं आपण चांगदेव महाराजांच्या दर्शनासाठी जाऊया, त्यानंतर मेहुणला. तर चला श्री चांगदेव महाराजांचे दर्शन घेऊया. जाता जाता आज यात्रा आहे म्हणून भरपूर दुकानं लागली आहेत. हे बघा आणि गर्दी बघा तुम्ही. तर श्री चांगदेव महाराजांच्या मंदिराकडे जाता जाताना एक शॉप लागलं स्टॉल्समध्ये. हे बघा, हे काय यूज होतात मला नक्की सांगा. हा गाळण्यासाठी काही यूज होतो का याचा? चाळणे आहेत वेगवेगळ्या इकडे. चला पटकन आपण जाऊया आणि दर्शनही घ्यायचं आहे, मग मेहुणलाही जायचं आहे, कोथळीलाही जायचं आहे. तर आता आपण मुख्य रस्त्यावर आलो आहोत. इथे खाण्यापिण्याचे स्टॉल्सही आहेत.
क्या भाव है जरा?
एक मिनिट, खूप खूप गर्दी आहे आज, जाणाऱ्यांचीही आणि येणाऱ्यांचीही. इकडे चांगदेव महाराजांचं मंदिर आहे समोर. हे बघा, पेढे, मिठाई, शेव. आणि आपण येऊन पोहोचलो आहोत संत चांगदेव महाराजांच्या मंदिराकडे, जे संत ज्ञानेश्वरांचे समकालीन होते. इथे 12व्या शतकातील त्यांचं मंदिर आहे, जे नागर शैलीमध्ये आहे. संत चांगदेव महाराजांच्या मंदिराकडे जाताना इथे अगदी एक सुंदर प्रतिमा आहे, त्यांना नमस्कार करा. आणि इकडे आहे श्री संत चांगदेव महाराज, योगी चांगदेव महाराज यांचं सुंदरसं देवालय. इथे तापी आणि पूर्णा नद्यांचा संगम सुद्धा आहे. आज यात्रोत्सव आहे आणि आज महाशिवरात्री सुद्धा आहे, त्यानिमित्त भरपूर गर्दी इकडे आहे. तर या भागात ना दर्शन बारी आहे, आपण तिकडेही जाऊयात. इकडे ना अनेक भाग तसे विखुरले आहेत, ते तुम्हाला दिसतीलच. इकडे बघा वर अगदी सुंदर असं नक्षीकाम आहे, सुंदर सुंदर प्रतिमा आहे आणि हे मंदिर 12व्या शतकातील आहे असं सांगितलं जातं. नागर शैलीमध्ये या मंदिराचं निर्माण झालं आहे. सो खूप सुंदर वाटतं.
इतिहासाचा दाखला देत अगदी सुंदर अशा या प्रतिमा आहे आजही इथे आहेत. हे बघा किती सुंदर ना, ना तर खंडित झालं आहे, तिथे वर अजूनही आहे. चला आपण चांगदेव महाराजांचे दर्शन घेऊया. आणि आम्हीही दर्शनासाठी लाईनमध्ये लागलो आहोत. बघा खूप मोठी लाईन आहे. चला आपण जातो आहोत श्री चांगदेव महाराजांच्या मंदिरामध्ये. जाताना इकडे एक खूप सुंदर मंदिर आहे, हे महानुभाव पंथाचे मंदिर आहे. त्यावर लिहिलं आहे कविडिंब भेट आणि वंदे श्री चक्रधरम. त्यांनाही इथनंच नमस्कार करूया. आणि श्री चांगदेव महाराजांच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो. ह्याचा जो खालचा भाग आहे तो अगदी पाषाणातील पुरातन भाग आहे. हे नागर शैलीतलं मंदिर जरी असलं तरी बरंचसं साम्य आहे चालुक्य काळातले जे मंदिर आहेत त्यांच्याशी. आणि यावर भरपूर प्रतिमा आहे सगळीकडे वेगवेगळ्या. इथे मुख्य प्रवेशद्वार आहे मंदिराचं. चला आता मुख्य मंदिरात प्रवेश करूयात. श्री गणेश आहे. तर हा ॲक्च्युली या देवालयाचा सभामंडप आहे जो खंडित झाला आहे आणि हे आता ओपनच आहे सगळ्यावर. आणि आम्ही लाईनमध्येच आहोत अजूनही. खांब बघा केवढे जाड आहेत आणि त्याच्या वर बघा भारवाहक यक्ष आहेत, जणू सगळ्या देवालयाचा भार त्यांनी उचलून धरला आहे आपल्या खांद्यांवर. असे इथे चार भारवाहक यक्ष आहेत. एक प्रतिमाही आहे या मुख्य स्तंभांवर, खांबांवर. खूप जास्त कोरीव काम नाही आहे पण घंटा त्यांनी काढले आहेत, कीर्तिमुख आहेत. आपणही थोड्या वेळात चांगदेव महाराजांचे दर्शन घेऊया. चांगदेव महाराज मंदिराचा हा सभामंडप आहे. हा अंतराळ आहे आणि अंतराळाच्या समोर गर्भगृह. सभामंडपातून आम्ही अंतराळामध्ये येऊन पोहोचलो आणि हा एवढा मोठा भव्य असा अंतराळ, त्यात अगदी सुंदर असं प्रवेशद्वार, ही द्वारशाखा आहे. यातनं बऱ्याच असे रेलिंग्ज लावले आहेत, म्हणजे लोखंडी ते हे लावले आहेत. ASIने काही बांधकाम सुद्धा केले आहे. आणि हा चांगदेव महाराज मंदिराचा गर्भगृह आहे. हा चांगदेव महाराजांची एक प्रतिमा सुद्धा आहे. त्यांच्या बाजूला श्री गणेश आहेत, महादेव आहेत. त्यांना इथनंच प्रणाम करूयात. श्री योगी चांगदेव महाराज. जाऊन दर्शन घेऊया पटकन. श्री आदिशक्ती मुक्ताई यात्रेनिमित्त आपण इथे आलो आहोत.
नमस्कार करा. हे आहेत श्री चांगदेव महाराज, बाजूला श्री गणेश आहे, महादेव आहेत. नमस्कार करा सगळ्यांना. चल, इथे ना महादेव सुद्धा आहेत, त्यांनाही प्रणाम करूयात आपण. नमस्कार करा. हर हर महादेव. सुंदर मंदिर आहे. चला बाहेर जाऊयात. तर मुख्य मंदिरातून सभामंडपातच ही अगदी एक सुंदर प्रतिमा आहे, नमस्कार करणारी ही प्रतिमा आहे, त्यांनाही प्रणाम करा. निघूया. इथे ना मेहुणला जाण्यासाठी नाव सुद्धा आहे. tapi purna sangam आहे बाजूलाच. इथे सुद्धा चांगदेव महाराजांची एक प्रतिमा केली आहे, हे बघा, त्यांनाही प्रणाम करा. हे मंदिर पूर्वाभिमुखच आहे. समोर तुम्हाला अगदी सुंदर अशी ही तापी नदी आहे. इथे tapi purna sangam सुद्धा होतो आणि अगदी छोटे छोटे इतर मंदिरं सुद्धा आहेत. तर श्री चांगदेव महाराज मंदिर आहे हे, आपण दर्शन घेतलं. इथे बघा किती सुंदर प्रतिमा आहे. हे मंदिर मी पुन्हा केव्हा तरी तुम्हाला पूर्ण दाखवेल. आज फक्त यात्रेनिमित्त आलो आहोत आपण. आता आपण मेहुणला जाऊया. इकडे समोर tapi पूर्णा तीर आहे, तिथनं नौका विहार करत तुम्ही मेहुणला जाऊ शकता. इथे बऱ्याच, हे बघा, हे tapi purna sangam आहे, इथेच प्रणाम करा. इथे ना या ज्या नावा आहेत त्या नावांनी तुम्ही मेहुणला जाऊ शकता. ह्या अशा नावा जातात इथनं. आणि आम्ही मेहुणला निघालो आहोत tapi purna संगमावरून. हे बघा, हे सगळे मित्र आहेत. चांगदेवावरून आम्ही निघालो आहोत नावेने मेहुणला. अथांग अशी तापी आणि पूर्णा याचा संगम इथे होतो. आपण तापी नदीचे उगमस्थानही पाहिले आहे, पूर्णा नदीचे उगमस्थानही पाहिले आहे. चांगदेववरून आम्ही निघालो आहोत मेहुणसाठी. या भागामध्ये आदिशक्ती मुक्ताईंचं मूळ गुप्तस्थान मंदिर आहे, जे पाण्यामध्येच आहे सध्या. त्यालाही नमस्कार करा. आणि आपण मेहुण क्षेत्री येऊन पोहोचलो आहोत. मेहुणमधील हे मंदिर आदिशक्ती मुक्ताईंचं गुप्तस्थान मंदिर म्हणून सुद्धा ओळखले जाते. हतनूर धरणाचं बॅकवॉटर आहे. अशा नावांनी चांगदेव मंदिरापासून तिकडे येता येतं. 20 रुपये प्रति व्यक्ती ते घेतात. नाव लावायला जागाच नाही आहे म्हणून आम्ही इकडे तिकडे फिरतो आहोत.
मूळ मुख्य मंदिर आलं आहे. आदिशक्ती संत मुक्ताईंचं गुप्तस्थान मंदिर जे पाण्यामध्ये आहे त्याच्याच बाजूला इथे अगदी सुंदर असं नवीन गुप्तस्थान मंदिर आहे हे आणि त्याचं हे प्रवेशद्वार आहे. चला जाऊया आणि दर्शन घेऊया. आज यात्रेनिमित्त भरपूर गर्दी आहे. आपण आहोत श्री क्षेत्र मेहुण येथे. या जागेला आदिशक्ती मुक्ताबाई गुप्तस्थान असंही म्हटलं जातं. मुख्य मंदिर आलं आहे, आपण दर्शन घेऊयात.
त्या वारीचा आनंद आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
श्री क्षेत्र मेहुण येथे ही लाईनमध्ये लागायचं आहे आणि आज इथे प्रवचन सुद्धा आहे. आता आपण श्री क्षेत्र मेहुण येथील मुख्य मंदिर आदिशक्ती मुक्ताईंचं हे मुख्य मंदिर अगदी त्याच्या प्रवेशद्वारापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तर मुख्य प्रवेशद्वार समोरून आहे, पण आज गर्दी खूप आहे, त्यामुळे एका भागाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश दिला जातो आहे. इथे बरेच भाविक यात्रेनिमित्त येऊन राहतात सुद्धा. मागे अगदी सुंदर विठ्ठल रखुमाई आहेत विराजमान. नमस्कार. नमस्कार करूया आदिशक्ती श्री संत मुक्ताबाईंना. चल, श्री संत मुक्ताबाईंचं मेहुणमधलं हे मंदिर आहे. त्यावर बघा लिहिलं आहे श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई देवस्थान श्री क्षेत्र मेहुण, अश्विन शुद्ध प्रतिपदा शके 1902, शुक्रवार दिनांक 10/1/1980. चला नमस्कार करा. आज यात्रेनिमित्त आपण इथे आलो आहोत, तर आपण बाहेर जाऊयात. इथे आदिशक्ती श्री मुक्ताई यांच्या देवालयाचा कळस दिसतो आहे. आज यात्रेनिमित्त भरपूर गर्दी आहे. यात्रा आता उद्यापर्यंत आहे, म्हणजे एक दिवस महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा संपते. इथे याचं कार्यालय आहे. इकडे सोमेश्वर महादेवांचं पुरातन मंदिर आहे, तिकडे जाऊया आणि सोमेश्वरांचं दर्शन घेऊया. इथे श्री गणेश आहे, त्यांना इथूनच प्रणाम करा. आणि इथे आहे श्री सोमेश्वर महादेव मंदिर. आज ते बंद आहे खरं तर. इथूनच दर्शन घ्या, नमस्कार करा. कारण आज महाशिवरात्री सुद्धा आहे.
सोमेश्वर महादेव मंदिरांच्या समोर अगदी इकडे हनुमंतराय आहे, त्यांना नमस्कार करा. त्यानंतर श्री गणेश सुद्धा इथे आहे. एक छोटंसं मंदिर आहे त्यांचं, नमस्कार करूया. आणि इकडे श्री सोमेश्वर महादेवांचं मंदिर. तर आपण श्री क्षेत्र मेहुणचे दर्शन घेतले. या भागातनं बरेच असे टेंट दिसणार तुम्हाला. इथे खरं तर दिंड्या ज्या येतात, पायी दिंड्या येतात, ते थांबतात इकडे, विश्रांती घेतात. तर त्यांचे हे टेंट आहेत. आता आपण इथनं परत चांगदेवकडे जाऊयात आणि आम्ही चांगदेव महाराज मंदिराकडे परत निघालो आहोत. हे हतनूर धरणाचं बॅकवॉटर आहे. थोड्या वेळातच आपण तापी पूर्णा संगमाकडे सुद्धा पोहोचू. इकडे एक खूप सुंदर गोष्ट आहे, ते म्हणजे जहाजांनी तुम्हाला येता जाता येतं, नावांनी. श्री संत चांगदेव महाराज मंदिराजवळील हा आहे tapi purna sangam. तर आदिशक्ती मुक्ताईंच्या यात्रेमध्ये अनेक गोष्टी मिळतात. तिथे लहान मुलांची खेळणी आहे, मग शेतउपयोगी. तर हे जे शेव आहे ना, हे भगरचे शेव आहेत है ना. आणि हे आहे शिंगाड्याची मिठाई. हा येस, शिंगाड्याच्या पिठाचं काय नाव आहे? दराबा म्हणतात. तर मी हे एक एक पाव घेतोय, हे पण एक पाव घेतो. दादा इथे सगळीकडे मला हेच दिसलं ना, त्यामुळे म्हटलं आपण घेऊया. इथे उपवासाचे बरेच गोष्टी मिळतात, सो हेही आहे. द्या ना, द्या एक एक पाव द्या. आणि मी रेवडी सुद्धा घेतो आहे. हा डाळ नावाची जे शिंगाड्यापासून बनते.
नकोय, फक्त रेवडे.
मी इथनं रेवड्या घेतल्या, ह्या सगळीकडे आज तुम्हाला मिळतील. आपण आहोत आदिशक्ती मुक्ताईंच्या यात्रेमध्ये. हे चांगदेव स्थान, बऱ्याच गोष्टी आहेत. गोडंबी पण इकडे मिळते. हे गोडंबी नाही, बिबा, बिब्याचे फुलं आणि बिबा. कसं आहे ते?
50 रुपये 50
50 रुपये.
पाव. फुलाला गोळा दादा खायले घ्या ना दादा.
राईट. द्या मला एक पाव द्या, एक पाव.
किती पाहिजे? हा 50 50
आपण बिब्याची फुलं घेऊया, छान लागतात. दादा हे आणखी करा,
काय?
100चे करा.
गोटे पण घेऊन जा गोटे.
आणि या भागामध्ये लहान मुलांची खेळणी आहेत वेगवेगळी. हे बघा, आदिशक्ती संत मुक्ताईंच्या कोथळी येथील मंदिराकडे आपण येऊन पोहोचलो आहोत. आदिशक्ती मुक्ताईंचे मुक्ताईनगरमध्ये तीन मंदिरं महत्त्वपूर्ण आहे. त्यातील सगळ्यात जुनं मंदिर म्हणजे हेच कोथळी येथील मंदिर. सो आपण त्याचेही दर्शन घेऊया. इकडेही खूप मोठी यात्रा.
असते.
आदिशक्ती संत मुक्ताईंच्या कोथळी येथील मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. तर श्री चांगदेव महाराजांचे दर्शन, त्याचबरोबर श्री क्षेत्र मेहुण येथून आता आपण येऊन पोहोचलो आहोत कोथळी येथील आदिशक्ती श्री संत मुक्ताईंच्या या अगदी सुंदर अशा मंदिरी. चला जाऊया आणि दर्शन घेऊया. श्री मुक्ताईंच्या दर्शनासाठी आपण दर्शन बारीमध्ये लागलो आहे. कोथळीमध्ये आहोत आपण. आदिशक्ती संत मुक्ताईंच्या कोथळी येथील मुख्य मंदिराच्या जवळ आपण पोहोचलो. अगदी दर्शन बारीने मंदिर खूपच सुंदर सुशोभित केलं आहे लाईटांनी. पाषाणातीलच मंदिर आहे. चला थोड्या वेळातच आपण दर्शन घेऊया. हा श्री संत मुक्ताबाई यांचा कोथळी येथील मंदिराचा सभामंडप आहे. या स्थानाला श्री संत मुक्ताबाई अंतर्धान समाधी स्थान क्षेत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि हे जुनं मंदिर आहे मुक्ताईनगरमध्ये. आदिशक्ती संत मुक्ताई यांच्या कोथळी येथील मुख्य मंदिराच्या गर्भगृहात आपण पोहोचलो आहोत. चला आपण दर्शन घेऊया आदिशक्ती संत मुक्ताईंचे. अगदी सुंदर अशी त्यांची प्रतिमा आहे. त्यांना नमन करूया. आज असंख्य फुलांनी त्यांना सजवलं आहे. बघा किती सुंदर रूप आहे, प्रभावळ किती सुंदर आहे आणि मागे खूप सुंदर असंख्य फुलं तुम्हाला दिसतील. नमस्कार करा. आपण आज यात्रोत्सवानिमित्त संपूर्ण दर्शन करतो आहोत आणि कोथळी येथील या मुख्य मंदिरातील आदिशक्ती मुक्ताईंची ही खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. बाजूलाच विठ्ठल रखुमाई सुद्धा आहे. इथे मंदिराचे पुजारी आहेत, त्यांनाही नमस्कार करा. विश्वस्त सर आहे, त्यांनाही नमस्कार करा. आणि आता आपण बाहेर जाऊयात. तर आपण आहोत आदिशक्ती मुक्ताईंच्या कोथळी येथील संस्थानामध्ये आणि मंदिराचे विश्वस्त अर्जुन भगत सर माझ्यासोबत आहेत. रामकृष्ण हरी. नमस्कार सर.
रामकृष्ण हरी सर.
सर, या स्थानाबद्दल सांगा, काय महत्त्व आहे?
आदिशक्तीचा आता सध्या यात्रेचा महोत्सव चालू आहे. आज 8 मार्च महाशिवरात्री आहे.
हां, यात्राही आहे.
आज फार मोठी गर्दी आहे, भाविक भक्त यात्रा आहे.
हां
बाहेर दुकानं वगैरे लागलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला मोठमोठी यात्रामध्ये उत्सव असतो.
हां, खूप मोठा हा उत्सव असतो महाशिवरात्रीच्या, म्हणजे आता उद्या हा संपेल है ना?
संपेल उद्या. काल पण होता, काल एकादशी होती.
सर, इथे तीन तीन स्थान आहे.
हो, आता इथं चांगदेव पण आहे आणि मेहूनची मुक्ताबाई.
हां, येस, मी चांगदेवला आणि मेहुणलाही जाऊन आलो कारण तिथनं बसेस अवेलेबल होत्या.
हो बरोबर, आज महाशिवरात्रीमुळे आज तिथे पण यात्रा महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते भाविक भक्तांची.
अगदी भारतभरातून भाविक इकडे येतात
हा पूर्ण पंढरपूर वगैरे सर्व भारतभरातून एकमेव ठिकाण मुक्ताईचं आहे, दर्शनासाठी येतात खूप.
दर्शनासाठी. ठीक, thank you very much या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
Welcome.
तर मला खात्री आहे की माझा आदिशक्ती मुक्ताई यात्रा दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. एरवीही तुम्ही येऊ शकता, अगदी सुंदर असं इथे वेगवेगळे स्थानं आहे. चांगदेव आहे, tapi पूर्णा तीर आहे, त्यानंतर मेहुण क्षेत्र आहे. कोथळीला जाऊन तिकडेही तुम्ही अगदी सुंदर असं आदिशक्ती मुक्ताईंचं दर्शन करू शकता. खरं तर इथे यात्रा जी असते ना, ती यात्रा माघ वद्य एकादशी ते महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसापर्यंत ही यात्रा चालते आणि सुंदर अशी यात्रा असते. यात्रेदरम्यान अगदी इथे खूप मोठं असं स्वरूप येऊन जातं. अनेक भाविक भक्त इथे, अनेक वारकरी इथे या यात्रोत्सवादरम्यान येतात आणि तसेही येत असतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इथे अर्थात तापी क्षेत्री अर्थात मुक्ताईनगरला नक्की या. Thank you very much, bye. Take care. Adishakti Shri Muktai यांच्या कोथळी येथील मंदिराच्या भोवती हे सगळे लहान मुलांचे खेळणे आहेत. इथे खूपच मोठी यात्रा असते. कोथळी येथील यात्रेतील हे सगळे दुकानं आहेत. इथे फारच मोठी यात्रा असते आणि सकाळी बस स्थानकातून अगदी चांगदेव आणि चांगदेवसाठी गाडी होती, त्यामुळे मी चांगदेवला निघून गेलो. त्यानंतर मेहूनला, त्यामुळे मी इथे खूपच संध्याकाळी पोहोचलो. तर ही यात्रा मी थोडी फास्ट कव्हर करतो आहे कारण मला खामगावलाही निघायचं आहे. असे काहीसे इथे अनेक दुकानं आहेत, तुम्ही आल्यास इकडे नक्की या.